हॉटेल आणि पर्यटन क्षेत्रात करिअर करण्यासाठी कोल्हापुरातील एकमेव UGC मान्यताप्राप्त DY Patil School of Hospitality, Aditya Corner, Tarabai Park, Kolhapur. 10वी आणि 12वी पास विद्यार्थ्यांना करिअरची सुवर्ण संधी. संपर्क 7030934414 आणि 15.
नमस्कार, मी धामणी खोऱ्यातील कळे ते म्हासुर्ली या रोडवरती धामणेवाडी या ठिकाणी उभा आहे. जर आपण बघितलं तर या ठिकाणी सार्वजनिक बांधकामचं किती दुर्लक्ष आहे हे या ठिकाणी दिसून येतं. ही जी दरड आहे, दरड रस्त्यावरती आल्यामुळं या ठिकाणी वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची चाच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मारलेली नाही, त्यामुळं या ठिकाणी अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. धामणेवाडी तसेच पनोरेपैकी बळपवाडी आणि सुळे कोदवडे अशा बऱ्याच ठिकाणी ह्या दरडी कोसळण्याचे प्रकार वाढलेले आहेत. त्यामुळं बांधकाम विभागाने या ठिकाणी लक्ष देऊन या ठिकाणी ही सोय करून द्यावी. कॅमेरामन रामदास लोहारसह अनिल सुतार, Live Marathi.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.